नमस्कार, चला तर आज Gudi Padwa स्पेशल साखरेचा हार म्हणजे साखरेची गाठी घरच्या घरी कशी तयार करायची ते बघूया. तर अगदी 2 मिनिटात ह्या गाठी तयार होतात, एवढी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी मी इडली पात्राचा वापर केलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही बनवेल. तर इथे सुरुवातीला इडली पात्र स्वच्छ धुवून कोरडं करून त्याला तुपाने असं ग्रीस करून घ्यायचं. असं तूप लावलं की त्यामुळे मिश्रण अजिबात चिटकत नाही, व्यवस्थित निघते. आता घरात उपलब्ध असणारा एखादा जाड दोरा घ्यायचा, तो दाखवल्याप्रमाणे एकेरी किंवा मी इथे दुहेरी केला आहे, असा प्रत्येक साच्यात तो पसरवून घ्यायचा. तर बघा मी 6 साच्यामध्ये तो असा पसरवून घेतला आहे. त्यानंतर लागेल 1 वाटी साखर. तर या ठिकाणी 1 वाटी साखरपासून 1 साखरेचा हार व्यवस्थितपणे तयार होतो. आता गॅसवर कढई गरम करत ठेवून त्यामध्ये ही घेतलेली 1 वाटी साखर घालायची. 1 वाटीला इथे मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. गॅस हा मध्यम करायचा आणि सतत ढवळत पाण्यामध्ये साखर वितळून घ्यायची. तर बघा 3 ते 4 मिनिटातच साखर पाण्यात पूर्णपणे वितळली जाते आणि पाण्याला असा फेसही आलेला दिसतो. तर या ठिकाणी साखरेचा असा दाखविल्याप्रमाणे घट्टसर एक तारी पाक तयार करायचा आहे. साखरेचा हार बनवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. फक्त 1 वाटी साखरेत परफेक्ट विकत सारखा हा हार तयार होतो. यात कुठलाही सोडा किंवा केमिकल वापरलेले नाही. तुम्ही बघालच की केमिकल विरहित या गाठी बनून तयार होतात. तर बघा सुरुवातीपासून ते आतापर्यंत सतत ढवळत 10 ते 15 मिनिटं झालेली आहे आणि एकदम घट्टसर असा हा पाक तयार करून घेतलेला आहे. तर असाच घट्ट आणि फेसाळ चिकट पाक तयार करायचा. नंतर गॅस बंद करून इडली पात्रात तयार मिश्रण चमच्याच्या सहाय्याने दोऱ्यावर असे घालून घ्यायचे. तर याच पद्धतीने साही साच्यामध्ये मी व्यवस्थित हे सर्व मिश्रण थोडं थोडं असं एकसारखं पसरवून घेते. जर कदाचित मिश्रण साच्यात घालत असताना थंड झालंच तर थोडंसं पाणी घालून म्हणजे 2 चमचे पाणी घालून ते पुन्हा उकळून घ्यायचं. तर बघा सर्व साच्यात इथे मी मिश्रण घालून घेतलेलं आहे. तर आपण हे थंड करण्यासाठी ठेवूया, म्हणजेच तयार गाठी ह्या व्यवस्थित सेट होईल. तर कढईमध्ये थोडंसं मिश्रण उरलेलं होतं, त्यात 1 ते 2 थेंब लिक्विड फूड कलर घालून त्याचं असं प्लेटला तूप लावून मध्ये वाटी ठेवून कडं तयार केलं. तर अशा फूड कलरचा वापर तयार करून विविध रंगीबिरंगी साखरेच्या गाठी घरच्या घरी तयार होतात. तर आता हे दोन्ही पूर्णपणे थंड करून घेऊ. तर बघा हात लावताच या गाठी अगदी पटकन फक्त 5च मिनिटं झालेले आहे तरी छान अशा सेट झालेल्या आहे आणि निघत सुद्धा आहे, परंतु ह्या गरम आहे. पूर्णपणे आपण ह्या थंड करून घेऊ, नंतरच काढूया. तर 15 ते 20 मिनिटं झालेले आहे आणि हे इडली पात्र पूर्णपणे थंड झाल्यावरच मी ह्या बघा असं हाताने फक्त टच करते तरी सुद्धा व्यवस्थित अशा ह्या गाठी निघत आहे.
तर बघा इथे परफेक्ट पद्धतीने हा साखरेचा हार तयार आहे, जो की कुठेही तुटला नाही, परफेक्ट निघाला आहे. फक्त जे कडं होतं त्याचा बाजूचा थर थोडा जाड झाल्याने ते लवकर सेट झाले नाही, त्यामुळे ते काढताना माझ्याकडून तुटलं, पण वाटी ही परफेक्ट निघाली होती. तर माझ्यासारखी अशी घाई न करता तुम्ही हे परफेक्ट कडंही बनवू शकता. जर मिश्रण रेडी असेल तर खरंच 2 मिनिटात हा साखरेचा हार तयार होतो. तर कसा वाटला आजचा Gudi Padwa special व्हिडिओ नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.